बाळूमामाचा अवतार का आहे, कशा करताय, मामाला अवतार का घेतला? माझ्या डोळ्यासमोर अरे मेंढी या वर्षी आपल्या त्या ठिकाणी शेतात गेली असेल आणि थोडस बापजी बाबा शंभूदादा चरून गेली असेल ना, अरे पुढच्या वर्षी 10 पोत्याच्या ऐवजी 20 पोते तुमच्या शेतात होतील. ही मामाची ताकद आहे. विठाला विठाला. या जगामध्ये 3 वर्ग आहे, लक्ष्मण एका. पहिला वर्ग आहे देव, दुसरा वर्ग आहे संत आणि तिसरा वर्ग आहे मनुष्य जीवन. आणि ज्यावेळी धर्माला ग्लानी येते, वाईट प्रवृत्तीच्या लोकांच्या पृथ्वीतलावर सुळसुळाट होतो. ज्यांना देव मान्य नाही, ज्यांना माझ्या आदमापूरचे मामा मान्य नाही, ज्यांना त्या ठिकाणी तुकोबारायची गाथा मान्य नाही, ज्यांना माऊलीची ज्ञानेश्वरी मान्य नाही, ज्याला धर्म मान्य नाही, त्या धर्माचं रक्षण करण्याकरता या विश्वामध्ये भगवंत अवतार घेत असतो महाराज, धर्माचं रक्षण करण्याकरता.
केला नारायणे अवतार, केला नारायणे अवतार,
केला नारायणे अवतार, केला नारायणे अवतार.
आहे तुका म्हणे सर्व संत म्हणे, केला नारायणे अवतार, केला नारायणे अवतार.
धर्माचं रक्षण करण्याकरता या विश्वामध्ये भगवंताला यावं लागतं. दुसरा वर्ग आहे बाप, लक्ष नाही का? अरे माझ्या बाळू मामाचा अवतार का आहे, कशा करताय, मामाला अवतार का घेतला?
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासे.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासे.
बोलिले जे ऋषी दास भावे वरताया, दास भावे वरताया.
वा वा.
झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग. झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग.
झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग. झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग.
महाराज, संत या विश्वामध्ये काय येतात सांगो, कशा करता येतात सांगो. महाराज म्हणता, आम्ही वैकुंठवासी आलो यासी कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया, जाडू संतांचे मार्ग आड राणे भरले या जग. बाबा, आमचा तुमचा उद्धार करण्याकरता, आम्हा तुम्हाला देव समजून सांगण्याकरता. ए अरे टाळकरी माळकरी वारकरी जाणकार मंडळी सर्वजण ऐका. अरे मामाचे भक्तगण सर्वजण ऐका. मामाची भाकणूक सुद्धा आपल्याला सर्वांना ऐकायची आहे. अरे या विश्वामध्ये संत जर जन्माला आली नसती बाबा तर आम्हाला देव कळाला नसता गड्या. ए अरे आम्हाला देव कळाला नसता, आम्हाला शास्त्र कळालं नसतं, आम्हाला भगवंताची लीलाही कळाली नसती. म्हणून या विश्वामध्ये संतांना अवतार घ्यावा लागला. आणि तिसरा वर्ग जो आहे ना, जमलेल्या सर्व मंडळीने आवर्जून ऐका. अरे काही म्हणाल, महाराज आम्हाला कुठे मामाची सेवा करता येते, आम्हाला कधी पंढरीची वारी नाही जमत, आम्हाला वर्षातून आदमापूरला जायला वेळ भेटत नाही. ज्याला आदमापूरला जाता येत नाही, ऐका ऐका, अरे ज्याला आदमापूरला जाता येत नाही, ज्याला पंढरपूरला जाता येत नाही, ज्याला आळंदी काशी केदारनाथला जाता येत नाही ना, त्याने एक काम करा, कामामध्ये काम,
कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम.
वा वा.
हे कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल भव श्रम, हे सुख होईल
जेव्हा जेव्हा वेळ भेटेल माईबाप तेव्हा तेव्हा कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. तुमचे काही कर्ज बिर्ज आहे का दादा हो? हा, तुम्ही फार तोंड बिंड सोडून दिले. काही कर्ज बिर्ज आहे का मावशी हो तुम्हाला? ए सोलापूर कोल्हापूर मिसळी लावणाऱ्या मावशी हो, काही कर्ज आहे का दादा? काही कर्ज आहे का तुमच्या हो? मामाच्या तळावाले तरी त्या ठिकाणी मला तोंड सोडून देतात. मी सांगत असतो बाबा, ज्याच्यावर कर्ज ना तोच खरा मर्द. एकदाच यायचं आणि एकदाच जायचंय, परत नाही महाराज. इथं जर देवाच्या समोर जर तोंड सोडून दिलं ना, डायरेक्ट गोयन टू यमपुरी महाराज.